नमस्कार मित्रांनो, पौराणीक कथा मराठी या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आपण श्री गुरुचरित्र कथासार या ग्रंथातील अध्याय पहिला पाहणार आहोत. मित्रांनो, या पहिल्या अध्यायाचे श्रवण किंवा पठण केल्याने कल्याण होईल आणि गुरुकृपा लाभेल. चला तर मग पाहूयात श्री गुरुचरित्र कथासार अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री कुलदेवतायै नमः. श्रीपाद श्रीवल्लभाय नमः. श्री नृसिंह सरस्वत्यै नमः. हे विघ्नहर्ता गिरिजानंदना, तुम्हाला नमस्कार असो. तुम्ही गजानन, लंबोदर, एकदंत म्हणून प्रसिद्ध आहात. तुमचा जय जयकार असो. हे गणपती, तुम्ही आपले सुपाप्रमाणे मोठाले कान हलवता तेव्हा जो वारा उसळतो त्याने विघ्ने उडून जातात. तुमचे मुख तप्त सुवर्ण किंवा उगवत्या सूर्यासारखे तेजस्वी आहे. तुम्ही विघ्नरूप अरण्य तोडण्यासाठीच हातात परशु धारण करता. तुमच्या किटीभागी नागाचा कमरपट्टा आहे. तुमचे सर्परूपी यज्ञोपवीत किती शोभून दिसते. हे विनायका, चतुर्भुज असे तुम्ही खूपच सुंदर दिसता. तुम्ही विश्वाचे प्रतिपालक आहात. जे तुमचे चिंतन करतात त्यांच्या कार्यात विघ्ने येत नाहीत. त्यांच्या सर्व इष्टकामना लवकर पूर्ण होतात. हे लंबोदरा, तुम्ही 14 विद्यांचे स्वामी आहात. वेदशास्त्रे व पुराणे यांचे तुम्हीच रचयिता आहात. तुम्ही परमकृपावंत आहात, अभयदान देणारे आहात, सर्व कार्यांचा आधार आहात. जे तुम्हाला आदराने वंदन करतात त्यांचे प्रत्येक कार्य तुम्ही तत्परतेने करता. तुमचे महात्म्य थोर आहे, म्हणूनच हरिहर ब्रह्मादी श्रेष्ठ देव नित्य तुमचे स्तवन करतात. प्रत्येक कार्याच्या आरंभी सर्व तुमचेच पूजन करतात. हे गजानना, श्री गुरु चरित्र लिहावे असे माझ्या मनात आहे. तुम्ही बुद्धिदाते आहात, म्हणून तुम्हाला वंदन करून मी अशी प्रार्थना करतो की हे कार्य तुम्ही पूर्णत्वास न्या. मी अज्ञ आहे, मतिहीन आहे, मी तुम्हाला शरण आलो आहे. माझ्यावर कृपा करा. हा ग्रंथ पूर्ण होण्यासाठी मला आशीर्वाद द्या.
आई सरस्वती, मी तुम्हाला नमस्कार करतो. तुम्ही ज्ञानदात्री आहात, विद्यारूपी वैभवाने संपन्न करणाऱ्या आहात. वेद, शास्त्रे, पुराणे ही सर्व तुमच्या वाणीने प्रकट झाली आहेत. तुम्ही जगन्माता आहात, मती प्रकाशित करणाऱ्या आहात. तुमचा प्रभाव अचिंत्य आहे, तुमचा महिमा अगाध आहे. तुम्ही विश्वाच्या सूत्रसंचालिका आहात. सर्व जीव तुमच्या प्रेरणेनुसारच कळसूत्री बाहुल्यांप्रमाणे वागतात. जे तुमच्या चरणी विनम्र असतात त्यांच्यावर तुमची विशेष कृपादृष्टी असते. नृसिंह सरस्वती हे माझे गुरु, त्यांच्या नावात तुमचे नाव असल्यामुळे तुम्ही मला अत्यंत प्रिय आहात, आदरणीय आणि वंदनीय आहात. तुम्ही माझ्यावर प्रसन्न होऊन या ग्रंथकार्यासाठी मला नित्य स्फूर्ती द्या अशी मी तुम्हाला विनंती करतो. आता मी ब्रह्मदेव, भगवान विष्णू व भगवान शंकर या त्रिवर्गास वंदन करतो. चतुर्मुख ब्रह्माजींनी सृष्टीची निर्मिती केली, लोकांच्या कल्याणासाठी वेद प्रकट केले. मी त्यांना नमस्कार करतो. श्री विष्णू विश्वाचे पालन करतात, पोषण करतात. देवी लक्ष्मींसहित क्षीरसागरात वास करतात. ते आपल्या चारही हातांमध्ये अनुक्रमे शंख, चक्र, गदा व पद्म धारण करतात. पीतांबर नेसणारे आणि गळ्यात वैजयंती माळ धारण करणारे ते ऋषिकेश अत्यंत कृपाळू असून शरणागतांचे सर्व अभिष्ट पुरवतात. मी त्यांना नमस्कार करतो. शिवजींना 5 मुखे व 10 हात आहेत. ते व्याघ्रचर्म परिधान करतात, अंगावर सर्पभूषणे धारण करतात, स्मशानात राहतात. देवी पार्वतीचे पती असणारे शंभू महादेव संहाराने सृष्टीचे नियमन करतात. मी त्यांना नमस्कार करतो. सर्व देवांना नमस्कार. सिद्ध, गंधर्व, यक्ष, किन्नर, थोर ऋषीश्वर, व्यास, पराशरादी मुनिश्रेष्ठी, वाल्मिकी आदी कवीश्वर या सर्वांना नमस्कार. मला कवित्व येत नाही, ग्रंथरचना कशी करावी तेही कळत नाही. मला शब्दार्थांचे ज्ञान नाही. म्हणूनच तुम्ही माझ्यावर कृपादृष्टी ठेवून या ग्रंथकार्यास सहाय्य करा अशी तुम्हाला विनम्र प्रार्थना करतो. माता पित्यांना नमस्कार. आपस्तंभ शाखेचे कौंडिन्य गोत्रात जन्मलेले सायंदेव हे आमचे मूळ पुरुष. साखरे हे त्यांचे आडनाव. त्यांचे पुत्र नागनाथ, त्यांचे पुत्र देवराय व त्यांचे पुत्र गंगाधर हे माझे पिताश्री.
आश्वलायन शाखेचे काश्यप गोत्राचे चौंडेश्वरी यांच्या कन्या चंपा या माझ्या मातोश्री. माझ्या वडिलांच्या नावापुढे सरस्वती हे नाव लावून मी मोठ्या आदराने सरस्वती गंगाधर असे नाम धारण केले आहे. वेदाभ्यास करणारे, श्री गुरूंची सेवा करणारे तसेच योगी, तपस्वी, संन्यासी या सर्वांना माझा नमस्कार. संतांना नमस्कार. मी अल्पमती आहे. माझे बोबडे बोल बोलून गोड मानून घ्या. माझा अंगीकार करून ही काव्यरचना पूर्ण करून घ्या. आमच्या कुळावर पूर्वीपासूनच श्री गुरूंची कृपा आहे. त्यांनीच मला गुरुचरित्र लिहिण्याची आज्ञा केली आहे. ते म्हणाले, तुम्ही आमचे चरित्र कथन करा. या सेवेने तुमच्या वंशाला धर्म, अर्थ, काम व मोक्ष हे चारही पुरुषार्थ प्राप्त होतील. मला गुरुआज्ञा प्रमाण आहे. श्री गुरूंच्या आशीर्वादाने हा ग्रंथ पूर्णत्वास जाईल अशी माझी श्रद्धा आहे. नृसिंह सरस्वती म्हणजेच दत्तात्रयांचा अवतार. त्यांचे चरित्र अगाध आहे, अपार आहे. ते मी कसे वर्णन करणार? पण त्यांचीच आज्ञा असल्यामुळे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्यांना आपल्या पुत्रपौत्रांचे कल्याण व्हावे असे वाटते त्यांना हे श्री गुरुचरित्र मधुर फलदायी होईल. त्यांच्या घरी देवी Laxmi नित्य वास करतील. ज्यांच्या घरी हे चरित्र नित्य प्रेमाने वाचले जाईल ते गृहस्थ आपल्या पत्नी व मुलांसह सुखात राहतील. गुरुकृपेनं त्यांच्या घरी रोगराईही येणार नाही. ते नेहमी समाधानी राहतील. जे या ग्रंथाचे श्रवण करतील त्यांचे बंधन 7 दिवसात तुटेल. ही गुरुकथा अत्यंत पुण्यफलदायी व पावन करणारी आहे. ही श्रवण पठण केल्याने विनासायास इष्ट कार्यसिद्धी होईल. या माझ्या बोलण्यावर तुम्ही विश्वास ठेवा, कारण या गोष्टीची प्रचिती आल्याशिवाय मी असे बोलणार नाही. श्री गुरूंच्या स्मरणाने कल्याण होते याचा तुम्ही सर्वांनी प्रत्यक्ष अनुभव घ्या. भोजनानंतरच तृप्तीचा ढेकर येतो, त्याप्रमाणे हे माझे उद्गार स्वानुभवातून आलेले आहेत. मी सामान्य मनुष्य असल्यामुळे माझ्या बोलण्यात काही विशेष आहे असे तुम्हाला वाटणार नाही, पण कृपा करून तसे करू नका. ऊस वाकडा असला तरी त्यातून मधुर रस मिळतो. काकविष्ठेतून बीजाचा प्रसार होऊन पिंपळ उगवतो हे लक्षात घ्या. मी गुरुभक्ती आणि गुरुस्मरणाचे महात्म्य सांगत आहे, त्याचा आशय जाणून घ्या. हे कोण सांगत आहे हे विचारात घेऊ नका. गुरुचरित्र कामधेनू समान आहे, हे सावध चित्ताने ऐका, म्हणजे हिचे महाज्ञानरूपी दूध तुम्हाला सेवन करायला मिळेल.
गुरु नृसिंह सरस्वती यांच्या पावन वास्तव्याने श्री क्षेत्र गाणगापूर नावारूपाला आले. त्या क्षेत्राची सर्वदूर ख्याती झाली. त्या ग्रामाचे महात्म्य आजही अबाधित आहे. देशोदेशीचे असंख्य लोक तिथे तीर्थयात्रेसाठी येतात. तेथे जाऊन श्री गुरूंची आराधना केल्याने त्वरित इष्ट फलप्राप्ती होते. पत्नी, पुत्र, धन, संपत्ती असे जे जे इच्छावे ते ते श्री कृपेने प्राप्त होते. असंख्य भाविकांनी याची प्रचिती घेतलेली आहे. शिष्यांच्या हृदयातील गुरुभेटीची तळमळ. गुरूंनी दिलेल्या नाममंत्राचा जप करणारे एक साधक अन्य ग्रामी राहत होते. ते श्रीगुरूंचे नित्य स्मरण करत असत. एके दिवशी त्यांच्या मनात श्रीगुरूंच्या दर्शनाची तीव्र इच्छा निर्माण झाली. त्यांना जराही करमेना म्हणून ते निश्चयाने गाणगापूरच्या दिशेने मार्गक्रमण करू लागले. कधी एकदा श्रीगुरूंचे दर्शन होते असे त्यांना झाले होते. देह पडला तरी चालेल, पण श्रीगुरूंचे दर्शन घेतल्याशिवाय परतायचे नाही असा निर्वाणीचा विचार करूनच ते एक एक पाऊल पुढे टाकत होते. त्यांना तहान भुकेची पर्वा नव्हती, स्वतःला होणाऱ्या कष्टांची तमा नव्हती. ते आत्यंतिक करुणावचनांनी श्रीगुरूंना सतत आळवत होते. गुरुदेव, मी तुमचा दास आहे. अहोरात्र तुमचे नामस्मरण करतो. तुम्ही माझी तळमळ जाणता. म्हणूनच ज्यांच्या स्मरणाने समस्त दैन्याचे निरसन होते त्या तुम्ही मला आज दर्शन द्या. तुमच्या महात्म्याला कमीपणा येईल. परिसाच्या स्पर्शाने लोखंडाचे सुवर्ण झाले नाही तर दोष कुणाचा? तुमच्या भेटीसाठी मी अत्यंत व्याकुळ झालो असताना तुम्ही माझ्यावर कृपा केली नाहीत तर मी कुठे जाऊ? वेद म्हणतात, गुरु हेच त्रयमूर्ती आहेत, भक्तांसाठी कृपासिंधू आहेत. कलियुगात ते नृसिंह सरस्वती या नावाने विख्यात होतील आणि अगम्य लीला दाखवून लोकांचा उद्धार करतील. गुरुदेव, त्या वेदवचनांना तुम्ही माझ्या बाबतीत खरे करून दाखवा, कारण त्याशिवाय माझा विश्वास बसणार नाही. ब्रह्मा, विष्णू, महेश या तीनही देवांचे गुण तुमच्या ठाई एकवटले आहेत. तुम्ही भक्तवत्सल, भक्ताभिमानी, भक्तरक्षक, भक्तांचे साह्यकर्ते आणि परमदयाळू आहात. म्हणूनच माझी तुम्हाला अशी विनंती आहे की मला भावभक्ती माहीत नसली, माझे चित्तही स्थिर राहत नसले तरीही मला वेगाने पावा. हे नरहरी, माता आपल्या बाळाला कधी टाकते का? नाही ना? मग तुम्ही माझी उपेक्षा करू नका, कारण माझ्यासाठी माता, पिता, बंधू, मित्र, स्वकीय सर्व काही तुम्हीच आहात. तुम्हीच माझी कुलदेवता आणि तुम्हीच माझे सर्वस्व आहात. माझ्या वंशात परंपरेने तुमचीच सेवा भक्ती चालली आहे, म्हणून मीही तुमचेच भजन करतो. गुरुदेव, तुम्ही माझे कष्ट व दैन्य हरण करा, कारण तुम्ही तसे केले नाहीत तर तुम्हाला कृपासिंधू कोण म्हणेल? तुम्ही विश्वाचे पालन आणि देवांसाठी तुम्हीच समर्थ दाता आहात असे पुराणे सांगतात. मग माझ्या मनीचे दुःख तुम्हाला कळत नसेल? अहो, तान्ह्या बाळाला काय हवे हे त्याच्या आईला तात्काळ कळते, मग मला काय हवे हे तुम्हाला समजत नसेल? पण घेतल्या वाचून काही द्यायचीच नाही अशी तुमची रीतच असेल तर मी तुम्हाला काय देऊ ते तरी सांगा. बळीराजांनी तुम्हाला पृथ्वी दिली, त्यांना तुम्ही पाताळात धाडलेत. त्याप्रमाणे अढळपद मिळण्यासाठी ध्रुवांनी तुम्हाला काय दिले? सोन्याची लंका मिळावी म्हणून बिभीषणांनी तुम्हाला काय दिले? परशुराम अवतारात तुम्ही पृथ्वी निक्षत्रिय करून ब्राह्मणांना दिलीत, त्यावेळी त्यांनी तुम्हाला काय दिले? तुम्ही सृष्टीचे पोषण करते आहात, मी लहानसा मशक तुम्हाला काय देणार? गुरुनाथा, तुम्ही खूप श्रीमंत आहात. लक्ष्मीदेवी तुमच्या घरी अहोरात्र वास करतात. असे असताना तुम्ही माझ्याकडे आणखी काय मागता? बाळाला दुग्धपान करवणारी माता त्याच्याकडून काही अपेक्षा करते का? मग माझ्याकडून काही घेतल्यावरच मला काही देणार असाल तर तुम्हाला दाता कोण म्हणेल? आणि मी तुमची काहीही सेवा केली नाही असे तुमचे म्हणणे असेल तर सेवेच्या बदल्यात काही देणे हा तर शुद्ध व्यवहार झाला. त्यात तुमचे काय औदार्य? आकाशातून वर्षाव करणारा मेघ कोणाकडे बघून सेवेची अपेक्षा करतो काय? आता सेवेबद्दलच बोलायचे तर माझ्या पूर्वजांनी तुमचे वर्षानुवर्षे दास्य केलेले आहे. तुमची सर्वतोपरी सेवा चाकरी केलेली आहे. ते माझे वडिलोपार्जित सेवारूपी धन तुम्ही मला परत करा, अर्थात त्याच्या बदल्यात माझा सांभाळ करा. व्यवहाराला धरूनच आम्ही आमची मागणी मागून घेतली तर त्यात काय वागवे आहे? नरहरी, हे जर तुम्ही केले नाहीत तर मी तुमची पंचायत करीन, तुमच्याकडून इष्ट ते फल जिंकून घेईन. पण माझ्यावर कृपा करणे सहज शक्य असताना मला एवढा आटापिटा करायला का लावता? हा बालक तुमचा सेवक आहे म्हणून याच्या बाबतीत एवढी कठोरता धरणे तुम्हाला शोभत नाही. मी तुमचा काही अपराध केला असेल तर कृपा करून सांगा, पण माझ्यावर असे रागावू नका. आई रागावली तर बालक पित्याकडे जाते व पिता रागावला तर आईच्या कुशीत शिरते. पण इथे तुम्हीच माता आहात, तुम्हीच पिता आहात, त्यामुळे तुम्हीच रागावलात तर मी कुठे जाणार?
तुम्ही मला क्षमा करणे यातच तुमचे मोठेपण आहे. तुम्ही जगाचे स्वामी आहात. लोक तुम्हाला अनाथांचे रक्षण करते म्हणतात. तुम्ही अत्यंत कृपाळू आहात अशी पुराणे ग्वाही देतात. मग माझी आर्त विनवणी तुम्हाला का ऐकू येत नाही? या माझ्या करुणावचनांनी पाषाणालाही पाझर फुटेल. मग तुमचे अंतःकरण मृदू का होत नाही? माझ्यावर कृपा करण्यासाठी एवढा विलंब का? अशा प्रकारे ते शिष्य तीव्र तळमळीने श्रीगुरूंना आळवत होते. हे हृद्गत ऐकून कृपाळू गुरुनाथ द्रवले. वत्सासाठी गायीने धावत यावे तशी त्यांच्यासाठी धावत आले. श्रीगुरूंच्या दर्शनाने त्या नामकरणी गुरुपदिष्ट नाममंत्राचा जप करणाऱ्या शिष्यांची तळमळ एकदम शांत झाली. त्यांनी त्यांच्या चरणांवर मस्तक ठेवले. आपल्या मोकळ्या केसांनी त्यांच्या चरणांवरील धूळ झाडली. डोळ्यातून ओघळणाऱ्या आनंदाश्रूंनी त्यांचे चरण धुतले. त्यांना आपल्या हृदय मंदिरात बसवून त्यांची षोडशोपचारांनी पूजा केली. त्या समयी त्यांना खूपच आनंद झाला होता. त्यांच्या हर्षोत्फुल्ल हृदयात श्रीगुरूंची मूर्ती स्थिरावली होती. अशा प्रकारे श्री गुरुदेव भक्तांच्या अंतःकरणात वास करतात, म्हणून श्री सरस्वती गंगाधरांना मोठा संतोष वाटतो. अध्याय पहिला समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.